चुका असणारी मतदार यादी महाराष्ट्राला काय न्याय देईल? जयंत पाटील. 1 कोटीपेक्षा जास्त चुका मतदार यादीमध्ये असतील तर ती मतदार यादी महाराष्ट्राला काय न्याय देईल, असा सवाल राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी केला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाबद्दल गैरसमज होऊ नये म्हणून आमच्याकडची बरीच माहिती आम्ही दिली नाही, असं देखील जयंत पाटलांनी स्पष्ट करत मतदार यादीच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केलेला आहे. ते SANGLI च्या आष्टा येथे बोलत होते.
सांगतोय ती मी काही सगळ्या विरोधी पक्षांच्या वतीनं बोलत नाही, पण मी एक या संदर्भात काम केलेला कार्यकर्ता आहे. मला माहिती आहे प्रत्येक मतदारसंघात काय आहे. आम्ही राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या बद्दल प्रचंड गैरसमज होऊ नयेत म्हणून आमच्याकडची बरीच माहिती आम्ही दिलेली नाही आणि त्यामुळं 1 कोटीपेक्षा जास्त चुका मतदार यादीच्या नावात असतील तर असली मतदार यादी काय महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देणार?
म्हणजे याही निवडणुकीत दुबार मतदान हे मतदान करणारच.
दुबार मतदार करणार नाहीत म्हणून त्यांनी जे शिक्के मारलेले आहेत त्याच्यात 3 ठिकाणी मतदान असेल तर 2 ठिकाणी डिलीट म्हणून किंवा मतदान करण्यास मज्जाव म्हणून काहीतरी त्यांनी केलं पाहिजे.
केलं. पण
पण ते बोलताना त्यांच्या ह्याच्यात मला एवढा कॉन्फिडन्स दिसत नव्हता. आणि एका मतदारसंघात दुबार आणि एका शहरात दुबार हा भागही आहे. आणि हे नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषदेच्या आहेत. जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघातले दुबार मतदान आहेत. इथं नगरपालिकेमध्ये नगरपालिकेत जे मतदान करतात तेच ग्रामीण भागात करतात, त्याची दुबारपणाचं व्हेरिफिकेशन कधी करणार? काही त्याच्यात फारसं स्पष्ट बोलत नाहीत ते.
Bureau report, SBN Marathi, Ashta.